अंकुश चव्हाण, राष्ट्रीय अध्यक्ष D N T महासभा युवा मोर्चाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. तर आज बंजारा समाजाचे तीर्थक्षेत्र पोहरादेवी येथे येण्याचा योग आला आणि येथील मंदिराचे ट्रस्ट महंत कबीरदासजी महाराज यांच्याशी भेटण्याचा योग आला आणि या माध्यमातून मंदिराच्या बांधकामाच्या संदर्भाने, विकासाच्या संदर्भाने दोन मिनिट चर्चा झाली. तर संपूर्ण महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील जो बंजारा समाज आहे त्याचं आराध्य दैवत हे संत सेवालाल महाराज आहेत आणि या तीर्थक्षेत्राकडे संपूर्ण भारत देशातील संपूर्ण बंजारा समाजाचं विशेष असं लक्ष आहे आणि संपूर्ण बंजारा समाज जो काही आहे, आहे इथे दर्शनासाठी येत असतो. आणि त्याच धर्तीवर जसं अयोध्येमध्ये राम मंदिराचं बांधकाम झालं, एक मोठं कॅरिडॉर निर्माण झालं, त्याच धर्तीवरचं, त्याच क्वालिटीचं, त्याच दर्जाची व्यापकता या पोहरादेवीमधील सेवालाल महाराजाच्या मंदिराची आहे असं आम्हाला येथे दिसून आलं. आम्ही मंदिराची पाहणी केली. आदरणीय महंत कबीरदासजी महाराज यांनी देखील आम्हाला आशीर्वाद दिले आणि यातून एक लक्षात आलं की मोठी भव्यता, दिव्यता या महा मंदिराला प्राप्त होत आहे. त्या निमित्तानं बंजारा समाज जो काही आहे भविष्यातही मोठ्या प्रमाणामध्ये येथे येत राहील आणि या तीर्थक्षेत्राचा विकास होत राहील. हे विकास करण्यामध्ये भारत देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यानंतर बंजारा समाजाचे लाडके कॅबिनेट मंत्री, एक डॅशिंग व्यक्तिमत्व जे काही आहे, ज्या ज्यांच्यावर महाराष्ट्रातील बंजारा समाज मोठ्या प्रमाणामध्ये खुश आहे, अशा प्रकारचे संजय भाऊ राठोड यांचं देखील मोठं नेतृत्व येथे लाभलेलं आहे. आणि या तीर्थक्षेत्रासाठी जवळपास सातशे ते साडेसातशे कोटी रुपये महाराष्ट्राच्या तिजोरीतून खेचून आणणारे ते एकमेव मंत्री आहेत. आणि वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईकानंतर बंजारा समाजाच्या ज्या काही आशा आशा इच्छा आकांक्षा ज्या काही ज्यांच्याकडे बंजारा समाज आशेनं पाहतो, म्हणजे भविष्यातले वसंतराव नाईक असं देखील त्यांना म्हणता येईल, असे संजय भाऊ राठोड यांच्या प्रयत्नातून हा सगळा विकास होत आहे होत आहे. त्यामुळं त्यांना महाराष्ट्रातील बंजारा समाज मोठ्या प्रमाणामध्ये शुभेच्छा आणि आशीर्वाद या माध्यमातून देईल आणि त्यांच्या हातून अधिकाधिक अशा प्रकारचं चांगल्या प्रकारचं कार्य या पोहरादेवीमध्ये घडत राहो अशा प्रकारची शुभेच्छा त्यांना आम्ही देतो. ओके, धन्यवाद.